Gondia जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील आदर्श धाबे टेकडी येथील पोल्ट्री फार्ममध्ये सहा ते सात फूट लांबीचा अजगर साप असल्याची माहिती मिळताच सर्पमित्र यांना पाचारण करण्यात आले. सर्पमित्राने अजगर सापाला रेस्क्यू केला. यावेळी सापाने कोंबडीसह लोखंडी रॉड गिळल्याचे समजले. याची माहिती वन विभागाला देण्यात आली. वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी अजगर सापाला पशुवैद्यकीय दवाखाना मोरगाव अर्जुनी येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलविण्यात आले. यावेळी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने सापाने गिळलेला कोंबडा आणि लोखंडी रॉड बाहेर काढण्यात यश आले. त्यानंतर अजगर सापावर उपचार करून त्याला निसर्गमुक्त ठिकाणी सोडण्यात आले आहे. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.